akola महानगरपालिकेच्या वतीनं गेल्या महिन्याभरापासून मोरणा नदीपात्रात जलकुंभी काढण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. वाढत्या जलकुंभीमुळे डासांचा प्रादुर्भाव वाढलाय. आतापर्यंत हिंगणा भागापासून ते अनिकटच्या भवानी मंदिरापर्यंत दीड किलोमीटर मोरणा नदीचे पात्र स्वच्छ करण्यात आले आहे. akola शहराच्या मध्यभागातून वाहणाऱ्या मोरणा नदीपात्रात मोठ्या प्रमाणात जलकुंभी साचल्यामुळे महापालिका आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर सुनील लहाने यांच्या आदेशान्वये तसेच महानगरपालिका उपायुक्त गीता ठाकरे यांच्या मार्गदर्शनात मोरणा नदीतील जलकुंभी काढण्याचं काम महानगरपालिका प्रशासनाद्वारे युद्ध पातळीवर करण्यात येत आहे. आतापर्यंत हिंगणा भागापासून ते अनिकटच्या भवानी मंदिरापर्यंत महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर सुनील लहाने यांनी मोरणा नदी पात्राची पाहणी केली. काही वर्षांपासून लोकसहभागातून मोरणा नदी पात्रात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली होती. या मोहिमेला अकोलेकर नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला होता. मात्र काही कारणांमुळे ही स्वच्छता मोहीम बरगळली. त्यानंतर तत्कालीन महानगरपालिका आयुक्त कविता द्विवेदी यांनी मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून मोरणा नदी पात्रातून जलकुंभी काढण्याची मोहीम सुरू केली होती. त्यांच्या बदलीनंतर ही मोहीम महानगरपालिका आयुक्त डॉक्टर लहाने यांनी कायम ठेवली. दीड किलोमीटरपर्यंत पात्रातील जलकुंभी काढण्यात आल्यानं मोरणा नदीनं मोकळा श्वास घेतलाय.